आज आल्या वस्तीजवळ तोड, तिकडे खाली तिकडे कॉलेजजवळ पण तोड चालू आहे. त्यामुळं आज आणि तब्येत पण ठीक नाही. ट्रॅक्टर अडकलेला. तर कसं आहे, दीपक शेट पाठवून मला वाटतं एक 4 दिवस झालं काय? हा, 4 दिवस झालं पाठवून, म्हणून म्हणलं दीपक शेटकडं जाऊ दे भद्रा. 66 66 धावणीचा भद्रा बघा आहे का?
शिरबाग उठल्या म्हणा चारी चार उड्या घालून माझं रस्ते चार पाय उडी.
होय.
होय.
तर
सोडताना माझं मला द्यायला वाटतं.
भद्रा शेट आणले ते छकड्यावर चालवायला. हे चिक्या गप. कुठला झोपायचा आहे? रायबाला चांगला ना का हायस ना? हा भद्रा, चांगली तब्येत झाली बरं का. एक नंबर निर्णय घेतला आपण येऊ दीपकडे पाठवून.
महिनाभर महिनाभर जाऊ दे.
महिन्यात विशेष हार्ड होणार आहे.
गोळी टाकायची आपल्याला.
जाणताल टाके की आता आज चालूया आणि जाणताल गोळी टाके.
पहिल्या तब्येत हल्ली आता दिसते जरा.
चांगली झाली हा. आणि विषय काय आहे, तेवढा कंडा एक टाके नवीन.
कांडांतर मूर्ती घालायची.
पुढं आहे, पुढं पुढं पुढे शेडत, त्या पुढल्या शेडत आहे की त्या ह्याला सोड्या, ब्रह्माला सोड्या बारक्या जरा. ते आता वाट केली आहे ना आपण, जरा पाय मोकळं होती त्याचं. भैया, तिकडं पुढे चेअरमन बोलावं आले तू. आणि हे निशान शेट तिकडं बाज्या. ए रायबा, यानं गेट पाडलं आता आणि गेट पाडलं लगा. या रायबाचं गणित कळ ना. गप गप मारण ते आळशी झाली मला. आता आणि गेट पाडलं बघा रायबन. तुझं का बांधल तिथं हायवे रे. हे सर माझ्या पुढे पुढे सर, सर पुढे. हे चला, भाज्या काय जाऊन दे पलीकडे. गप रे. हा आ. सर इकडे. चल. चांगला आगाव दे. आयुष्यपत.
अय भैया, हाय गे, घुसला गेला काय? यो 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 बारकन वई निशान अवघड आहे. ए बाबा भद्रा, तुला बघितलं बघ कसा निशान करायला लागलाय. तुझं काय नव भैया? अय तिथनं गेट मधनं दिसतंय का? अ इकडे बघ की हो. हो अरे इथनं आला अंगाव मारा दाव लांबडा असतं तर 100% काम केलं असतं तिनं माझं आत्ता. काय? हो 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 आहे का? अ इकडे ना वय. हा हा. ए चिक्या मार दे ना त्या वाटत वाटत सोडायचं. चिक्या सर थांब. राय बघत राय बघत रायबा जन्माला आलेला तेव्हा पण तसे असंच वाट केलेली, म्हणजे तोड आलेली उसाला तेव्हा ऊस गेलेला सगळा. थांब चिक्क्याला काठी घेतो. चिक्क्या हा काठी घे की. आई. भैया भैयो लालीला आणतोस का बाहेर? लाली लालीला आण की जरा. ब्रह्मा हा जरा सोडली असतील मोकळी. किती 5 मिनिट लागतील. हे कर ते पग दाव गुंडाळ नाही काढ सरळ कांड्यातनं. चिक्या काय पळून देतोय का नाही काय माहित. होय शपथ, निशाण असला अंगावर आला आहे, बेकार अंगावर आला बेकार. सेम रायबाच्या आठवण यायला लागली बघा, कारण की रायबा जन्माला आला तेव्हा इथं ऊस नव्हता, तेव्हा तोडी आलेली, तेव्हा वाट केलेली अशी. आता आम्ही रायबा लहानपणी असं सोडायचं मोकळा एकटाच बघा असं.
आ चिक्या चिक्या आ चिक्या आला का गेलं पलीकडे. हा चिक्या ये इकडे इकडे इकडे. हो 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 चिक्याला धर, चिक्याला धर. ते चिक्यामुळे थांबणार आले. भावाला कसा क्यों हा गाशी चिक्याला का
यायला का पळून दिसतोय.
बाजाले गाडा ना गप ऐकलं का
शाळेत संपलंय का नाही?
घे जा तिकडे बाहेर बांधे. मस्ती करते ना लय, ताकद लय वाटते. चल ब्रह्मा नाव द्या ना ठेव रे आता. ब्रह्मा ब्रह्मा हो घे हो कसा भाव आला. निशांची करामत बा निशान आई शपथ मारला असतं मला देऊन घोळा असला असतं. व्हिडिओ झाला नाही काय माहित कर. सर मागे हाय सर सर मागे. हा जरा गडी खुश झाला असेल. त्याला आता बाहेरच की हे आपला बाज रायबानी रायबाच म्हणते भद्रा आणि हे बाहेर गेलो. बाहेर तुझ्या अंगावर येतोय का बघ्या? येतोय तुझ्या अंगावर? येऊ जा बरं पुढं. थांब. तसं लागा ही लय शान आहे. हो ये बाबा ये. हा ही बाई याला मारते इकडं बघ की.
<laughs> कसं आहे आईच्या गावात. होय, हो, कसं आहे बघितलं का साल्या?
कर की फोन बाबा, येणार का नाही झोपील म्हणा परत.
तर आता सुलतान आलाय. सुलतान आणि रायबा झोपायचा आहे. नंतर भद्रा आणि सुलतान. कोण? हा, ते म्हणून तर म्हटलं जाऊ तिकडे.
सापटी करायची केली पाहिजे, सापटी कापली.
कापल्यासच की सापटी. ती आता सवय केली पाहिजे.
पण नाही.
झोपणं नाही.
एक आहे, एक नाही.
एक नाही, एक कुठे गेलं?
एक कापलं की झोपणं कापलंय.
नुसतं ही तर टाक नावाला, नुसतं कडन टाक. राहू दे बांधायचं. नुसतं सापटी बांध आणि दुसरं टाकायचं टाक.
हा.
साईड नुसतं टाकलं, नुसतं बांध रे.
गाडी काय करू?
बाई कुठं आहे?
तर विषय हार्ड आहे.
काय की करा मग, दुखणं का दुखणं तर टाकलं पाहिजे.
धराबर काही लाग हो.
जा की मग.
डोळ बघ कसं केली ते.
लगेच ना.
कुठं आहे झोपणं?
नाही गाडी पण गाडी.
नव बया, मग ती घेऊन येऊया की सर आपल्या खेळान ती लागलच. ह्याला घ्या रे, ह्याला घ्या पहिल्यांदा, ह्याला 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 घ्या भद्राला.
नता ना दादा.
कुठं आहे नथ?
उजवीकडे टाकलं का? एक गेम आहे फिरवून.
हे.
हात माझा
होय.
ते पग माझ्यावर टाकलं.
ह्याला उजवीन टाकायचा आहे बस. शेट सुलतान डावीन.
ती मारेल. त्याच्यावर एका हातात छकडा धरला आहे. हाताला लागलंय ते आधीच.
सोड.
सगळं आता बोलतच आहे.
अरे मग आपल्याला लगेच माहिती हा ना भैया.
होय.
ताप घालायचं नाही भैया.
ताप कशाला?
ताप गाडी बरोबर वाटणार. हे त्याला त्याला किती तिकडं काय जवळ इकडं पाय टाकलं तोंडावर.
काय दगड ते.
बारकं दिसतंय.
घुस.
आपल्यावर जायला लागलं. माझ्यावर गेला 5 फुट जाऊ दे, 5 5 इंच.
एका मापा दिसते दोघं.
होय, दोघं.
दोघं पाळली का नाही?
नाही. रायबा छकड्यावर नाव होतं इकडं रायबा आणि इकडं सुलतान. जुना छकडा होता तेव्हा.
हो, ते लाल.
आता तो छकडा कर्नाटकात गेलाय 700 किलोमीटर लांब.
जो मोडला असेल दुसरा टाकला असेल. साहेबांचं सुलतान काय का साईडला झाली असतील आणि चुकून गेलं बी नसेल, भडका बी केला असेल.
नसेल गेला तर लय दिवसात न जोत्याखाली आली बरं काही भाऊ भाऊ सुलतान आणि रायबा. होय.
4-5 महिने.
तर सुलतान आणि रायबा शेठ. रायबा सुलतान एवढा दिसायला लागला की हा. तो वर गेला त्याच्या, वर गेला लागा त्याच्या. चले बाबा तिनो भैया, रायबा वर गेला लागा सुलतानच्या.
आवडा होईल बैल शेडच्या वर जातोस काय?
हा? असं मात जुळलं का नाही हे चिक्क्या बघा काय असं मात जुळली गाडी पळती, मात जुळलं पाहिजे फक्त. हा, ये ये चल, गाडी नाही घेणार तुला, तुला यायला कोण सांगितलं नव्हतं. गाडी घेतल्या नाही त्यांना की उठते ते टाकी.
दीपक रडेल.
दीपक रडल परत एकदा उठलेल्या सांगितलं नाही त्याला, परत का आलं की त्याला. कसं आहे रोहन, जाऊ चल जरा पुढे. लय भारी काय स्टेप पडते दोघांच्या बरं का समान. रायबाला फर्स्ट टाइम संध्याकाळचा झोपला बरं का चालवायला, तर सकाळचाच असतो व्यायाम. तर रायबा शेठ आणि सुलतान शेठ या लागली ते, आम्ही बरोबर पुढे येऊन थांबलोय. आता गाडी कुठली येऊन म्हणजे बरं मोठी गाडी ना.
होय, आले आले.
कॉर्नरला तेवढी जरा चालू देते ती, परत लागते सुराला बघ अशी. अरे.
दोघं दिसते ती एका ह्याच्यात.
चांगला मस्त दिसते.
रायबाला आपण शिरा ही करणार बाबा, शिरा पाडणार रायबाला, काय विषयच नाही. शिरा शिरा माहिती अगत.
हा
हा हा अ तिकडं
मोठ्या बैलांच्या
मोठ्या बायला आत्ता दिसते त्या ह्याच्या वशिंडाव असं तापला का नाही शिरा वशिंडाव दिसते त्याच्या.
हा हा बिना ताप दिसत बाहेर
बिना तापता नाहीत, बिना तापता कोणाच्या शिरा दिसत नाही त्या.
नाही वाय चालले आणि वाय चाल मागे येताना दिसते आपल्या अंग तापलं
व्यायाम पाहिजे बाबा, बरं झालं सा आला असा ना.
ते त्याला 3 दिवस झाले मागं लागलो ते.
मी उद्या ना उद्या चालवणारच आहे मी ह्याला कोळवाला रायबाला सकाळी.
चालवणार आहे कुठं चाल ते कुठे?
होय या घेऊन तिकडं बाबल्या तिकडं.
हा बाबले
चला चला, तर आता आलेलो आहे हायवे जवळ. किती अंतर होते आहे ना ह्या गाडी आपण किलोमीटर लावायला पाहिजे.
होय चालू आहे की
चालू आहे का बंद आहे कोणास ती पण तरी जाताना लावेल, जाताना कळतंय हा नक्की अंतर किती होतंय ते कळतं. हायवे बघा वरनं, आणि आपण जायचं आता सर्व्हिस रोडवर. तर आता अंतर पडायला लागला, त्यामुळे जरा व्हिडिओ असं दिसेल ब्लरमध्ये. एका कडनं चालते त्या. चला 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 पलीकडे चल चल, ते थांबल्याला आलं त्याला वाटतं घेणार गाडी. ठीक आहे. रायबा शेटनं तेवढं डोक्यात ठेवलंय. मागल्या वेळेस इथनं वळवलेला आम्ही निशाणला आणि ते, आणि बरोबर त्या ठिकाणी आली. अहो 3 वेळा त्यानं माग वळाय बघितला, मग हाय असा छकडा माग जागेवर टर्न घ्यायला बघितला. ते असला रायबाई लय डोक्यात ठेवतोय. शेठ तुम्हाला जाताना घेतो गाडी, थांबा जरा, गाडी एवढी माग वळू दे.
तर आले तर आले काय?
ए थांब थांब थांब, ये चिका इकडे. चल रायबा. हे चिक्यावर थांबलाय. ए बाधरा मारल बरं का. तरी ट्रॅक्टर होता इथं जाताना, कारण की आता व्हिडिओ तुम्हाला दिसेलच. म्हणजे मागं ह्याच व्हिडिओत मागं बघा ट्रॅक्टर कुठं होता. हो का, इथं होता. आणि इथनं ट्रॅक्टर गेला आत. कोण तरी ट्रॅक्टर घेतनं घसारेल ट्रॅक्टर असल्यामुळे ट्रॅक्टर गेला डायरेक्ट खाली. हे बघू शकता काय या ट्रॅक्टरचं गणितच कळलं. आणि ह्याला बांधायला भादरा ट्रॅक्टर राहिला एवढ्या. हे गाव काही ही ह्याच्यावर ट्रॅक्टर थटला म्हणून थांबलाय. ट्रॅक्टर खाली गेला असता रानात. ही बघ अंगावर कसं येते माझ्या. हो गो, ही बघ ह्याची गंमत बघ की आता बघ. हा कसं आहे? हा, पळत येतो पळत. होय. काय बाबा बोलायचं तुला. ए तुला काय? आ बा ब्रह्मा, ब्रह्मा नाव आहे बरं काय जात. आ ब्रह्मा गे ब्राह्मण तुडवलं. आता जरा फ्रेश झाला, त्याला गोळ्या देतो आता. अजून भद्रा शेटला चालवायचा आहे. भैयाला आल्यावर दाखवायची आहे गंमत ट्रॅक्टरची. घसारा लावल्यावर काय असते. भैयानंच लावलेलं. होय. दीपक शेटचं एकच चाललंय आता. ट्रॅक्टर खाली गेला म्हणजे काय कशाला ताकद याला.
एवढी ताकद 4 दिवसात एवढी ताकद महिन्यात काय केलं ट्रॅक्टर ओढल परत.
फिरून घे, फिरून घे. ट्रॅक्टर गेलाय आत. आता सगळेजण विचार करायला ट्रॅक्टर कसा आत गेला, कारण की गिअरमध्ये ट्रॅक्टर आत जातच नाही. म्हणजे घसारेला गिअरमध्ये ट्रॅक्टर असला की अजिबात आत जात नाही. हा?
भैया
ए बाबा त्याला धरणं माझ्या अंगावर.
माझ्या मोबाईल ते नाही
तेव्हा ना ऐकत
माझ्या ट्रॅक्टर चाललाय.
ट्रॅक्टर टाका.
कोकणला चीन नाही.
कशाला चिकन तुटली 100 रुपये चिड्डी 70लाच घेतली ती.
जोर कोकण केसरी का जितक्या उचलून ठेवा
सर सगळं पुढं
पुढं ये.
फंड.
लाड नाही माझ्या ये दोत्या खाली ये. तिथं इथं फोन.
मला ऐक.
याला उडवलं.
किरकोळ मॅच ना, किरकोळ मॅच ना.
कुठनं?
किरकोळ मॅच नाही दिवशी.
हा हा. ए बल्ल्या, उद्या झाले कॅन्सल.
काय झालं आता?
होय.
काय झालं?
11 तारीख.
आय काय
त्या वाघानं त्यांच्या जवळचाच माणूस झाला.
नाही?
होय, तिथं लय वाघ आहेत का. त्याने व्हिडिओ पाठवली ती, बघितलंच का नाही ते?
हो, ते बघ वी बराबर तेवढी
ते नव्ह, दुसरा व्हिडिओ पाठवला आणि एक. अगे कसलं बेकार वाघच.
डोळा लागतो एखादा पडला ए.
वाघ.
वाघ माणसं मारले नाही ते.
नाही नाही भैया, गरम झालाय फोन. 100% खोंडानच कार्यक्रम केलाय.
हा.
फक्त ट्रॅक्टर प्लेट गेलाय भैया.
पलटी वय
ए नाही
ट्रॅक्टरला काय असा जाणारच नाही
होय, याला आत्ता झोपलाय. रायबाला सुलतानला चालवून आणलं ह्याच्यावर.
घेर म्हणजे कसं जाणार आहे?
नाही, गिरमध्ये नाही ट्रॅक्टर पहिलाच का?
खेळ कुठं खेळ?
तर आता मान तेच की मान जरा हे झालं पाहिजे. चक्क गेला बघ. तर आता दिसना झाले.
उडती.
तर झोपलेला आहे आता भादरा. दिपक्यान लय मनाव घेतले. कसा पळतोय काय का, तो गेला मग.
ऊस घातला काय?
ऊस घेतलाय.
घातलाय.
तर आता भादराला घेतलाय आणि सुलतानला घेतलाय. चांगला चालतोय का भादरा शेट.
चिक्या.
बर, तुम्ही असं करा, दीपकची गाडी घ्या, दोघं मागणं जावा. तिथंच आहे घ्या. मी आवडतो तर बायला तो. तर आता भादरा निघाला आहे दीपक शेटकडं, म्हणजे गेलायच आधीच. आता चालवा आणलेला त्याने इथं. आणि मस्त तब्येत झाली साहेबांची. चाललाय पण मस्त. अंधार पडल्यामुळे व्हिडिओ करता आला नाही. हो का, हो का, हो का, हो का. असं ऐकत नाही. आणि एक दुसरा विषय सांगायला राहिला, बाबऱ्या आणि ब्रह्मा अजून आहेत. ते एक दोन दिवसात जातील, कारण की फोन झाला म्हणजे 9 तारखेचं म्हणलं मैदान उद्या चालतंय म्हणले.
होय, त्याच्यामध्ये ठेवून नेलं असतं नाही ती बेड जरा वैरण न्यायची म्हणून. त्या गाडीवर मग तीच की तुझी देऊ नका दादाला.
दादा ती गाडी ती.
दादा ती नाही जाऊ तुम्ही.